नमस्कार, जय महाराष्ट्र. आज सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या कोपरगाव शहरातील तमाम नागरिकांना व बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. कोपरगाव शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी यांना शुभेच्छा देतो. तसेच माय न्यूजचा आजचा आठवा वर्धापन दिन दिनानिमित्त माय न्यूजच्या सर्व स टीमला हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे आमचे मित्र मुबीन खान यांनी माय न्यूजचे इथं कोपरगाव शहरात प्रतिनिधित्व करतात. प्रतिनिधित्व करत असताना त्यांनी माय न्यूजला एकदम उंचावर नेऊन ठेवलेले. त्यांनी कोपरगाव शहरातील विविध प्रश्नावर, कोपरगाव शहरातील विविध सामाजिक घटकांवर अन्याय होत असलेल्या सर्व गोष्टींवर त्यांनी लक्ष वेधलं, त्यामुळं त्यांचे खूप खूप आभार. परत एकदा प्रजासत्ताक दिनानिमित्त कोपरगाव शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा.